नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं InfoTalk या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. इथे आपण पाहतो अशा गोष्टी त्या माहिती देत नाहीत तर विचार करायला भाग पाडतात. आज आपण जाणून घेणार आहोत एक भन्नाट विषय, तर चला जाणून घेऊया. तुम्ही मॉलमध्ये गेल्यानंतर एखादी वस्तू घेता आणि कॅशियरकडे बिल करण्यासाठी देता. त्यावेळी कॅशियर ती वस्तू मशीनवर स्कॅन करतो आणि बीप असा आवाज येतो आणि एका सेकंदात त्या वस्तूची किंमत स्क्रीनवर दिसते. पण या बीप मागे आहे तब्बल पंच्याहत्तर वर्षाची वैज्ञानिक मेहनत. कधी विचार केलाय हा बारकोड शोधला तरी कुणी, कसा आणि का? आज आपण जाणून घेणार आहोत बारकोडच्या शोधामागची ही उत्कंठावर्धक आणि प्रेरणादायक कहाणी. याची सुरुवात कशी झाली ते जाणून घेऊया. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अमेरिकेतील एका ग्रोसरी स्टोअरमधला दुकानदार सतत लांबच लांब चेकआउटच्या रांगा बघून त्रस्त होता. त्याने फिलाडेल्फिया या युनिव्हर्सिटीमध्ये शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना विचारलं, असं काहीतरी तयार करा की ग्राहकांची रांग कमी होईल आणि काम झपाट्याने होईल. नंतर त्या विद्यार्थ्यांमार्फत ही कल्पना पोहोचली नॉर्मन जोसेफ वुडलँड आणि बर्नार्ड सिल्वर या दोन मित्रांपर्यंत. दोघांनी मिळून काहीतरी वेगळं शोधायचा निर्धार केला. नॉर्मन वुडलँड यांनी लहानपणी शिकलं होतं मोर्स कोड. डॉट आणि डॅशमधून पाठवली जाणारी माहिती त्यांना आठवली. मग त्यांनी विचार केला आणि ते म्हणाले, जर डॉट आणि डॅश माहिती देऊ शकतात तर काळ्या आणि पांढऱ्या रेषा का नाही? मग त्यांनी त्या गोष्टीवर प्रयोग सुरू केले. त्यांनी एका पृष्ठभागावर प्रकाश टाकला, तेव्हा त्यांना कळाले काळ्या रेषा प्रकाश शोषतात आणि पांढऱ्या रेषा परावर्तित करतात. आता गरज होती ती एक पॅटर्न तयार करायची ज्यातून मशीन माहिती वाचू शकेल. वुडलँड आणि सिल्वर यांनी एक वेगळीच बारकोड डिझाईन तयार केली. ही डिझाईन होती गोलाकार म्हणजेच कन्सेंट्रिक सर्कल आणि त्यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये त्याचं पेटंट घेतलं. पण दुर्दैवानं तेव्हा स्कॅनर किंवा लेसर तंत्रज्ञान अस्तित्वात नव्हतं, त्यामुळं त्यांचा शोध काही वापरात येऊ शकला नाही. शोध होता पण तंत्रज्ञान नव्हतं. ही वेळ थोडी निराशाजनक होती. मग त्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या दशकात I B M कंपनीने बारकोडवर काम करण्यास सुरुवात केली आणि मग आले George Laurer, I B एमचे इंजिनियर. त्यांनी एका नवीन आयताकृती डिझाईन तयार केली ज्याला म्हणतात यू पी सी म्हणजेच युनिव्हर्सल प्रोडक्ट कोड. याच काळात स्कॅनर टेक्नॉलॉजीही आली आणि आता बारकोड स्कॅन करणं शक्य झालं.
सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर हा दिवस जगाच्या बारकोड इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आणि ओहायोच्या एका सुपरमार्केटमध्ये व्रिगली च्युइंगमचा एक पॅक स्कॅन करण्यात आला. हाच होता जगातील पहिला बारकोड स्कॅन. त्या पॅकवरचा बारकोड आणि स्कॅनरचा तो आवाज इतिहासात अजरामर ठरले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात भारतातही बारकोडचं आगमन झालं. मोठ्या रिटेल स्टोअर्समध्ये जसे की बिग बाजार, रिलायन्स इथून सुरुवात झाली आणि आजच्या काळात किराणा दुकान, ऑनलाईन शॉपिंग, कुरिअर पॅकेजिंग सगळीकडे बारकोडचा वापर होतो. बारकोडने फक्त स्कॅनिंगचं काम सोपं केलं नाही, तर पूर्ण व्यवसायाचं आणि वितरणाचं तंत्रच बदलून टाकलं. जसं झपाट्याने बिलिंग करणं असू दे किंवा अचूक इन्व्हेंटरी किंवा मोठ्या प्रमाणावर डेटा ॲनालिसिस. सामान्य ग्राहकांसाठी ते एक साधं बीप जरी असलं तरी व्यापाऱ्यांसाठी आणि उत्पादन करणाऱ्या कंपन्यांसाठी ती एक क्रांती होती. बारकोडनंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जपानमधील डेन्सो वेव्ह कंपनीने तयार केला जगातील पहिला क्यू आर कोड. तो टू डी होता, म्हणजे त्यात अधिक प्रमाणात माहिती स्टोअर करता येत होती. आज तो मोबाईल पेमेंटपासून ते ट्रेन तिकिटापर्यंत सर्वत्र वापरला जातो. बारकोड म्हणजे रेषा नाहीत, तर शोध, कल्पकता आणि चिकाटीचा संगम आहे. पुढच्या वेळी तुम्ही एखादी वस्तू स्कॅन करत असाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या बारकोड मागे आहे दशकातील संघर्ष आणि विज्ञान. आणि हो, तुम्हाला अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक गोष्टी पाहायला आवडतात का? जर पाहायला आवडत असतील तर InfoTalk या चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन शोधाच्या, नवीन विचाराच्या कथेसह.